NANDGAON KHANDESHWAR तालुक्यातील कोहळा जठेश्वर येथे राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीतर्फे गॅस तसेच इंधन दरवाढी विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा संगीता ठाकरे तसेच प्रदेश सचिव कल्पना वानखडे, जिल्हा संघटन सचिव रेखा येवतकर, तालुकाध्यक्षा अस्मिता भडके आणि कोहळा जटेश्वर येथील सरपंचा शोभा मोहोड तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोज गावंडे, अनिकेत मेश्राम, अक्षय गिलबे तसेच गावातील पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी व कार्यकर्ते हजर होते. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्षा अस्मिता भडके यांनी केले.
भाव कमी मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरचं पाय. मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. सिलेंडरचे भाव कमी झालेच पाहिजे. सिलेंडरचे भाव कमी झालेच पाहिजे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, Vidarbha News, Nandgaon Khandeshwar.